तर आज आपण आलो आहोत विघनवाडीच्या सुंदर अशा ह्या नागमोडी रेल्वे ट्रॅक वरती. तर आपण पाहू शकतात पाठीमागं जे दृश्य आहे, दोन्ही डोंगराच्या मध्ये जे दृश्य आहे कसं एकदम सुंदर वाटतंय, एकदम अप्रतिम वाटतंय. आतापर्यंत आतापर्यंतच्या एवढ्या मोठ्या रस्त्यांमध्ये, एवढ्या मोठ्या ब्लॉकमध्ये जर बघितलं तर सगळ्यात सुंदर दृश्य म्हणलंच तर हेच आहे विघनवाडीचं हे नागमोडी वळणाचं जे रेल्वे रस्ता आहे. आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकतात, माझ्या पलीकडे माझ्या समोरही पाहू शकतात तुम्ही की कशा प्रकारे रेल्वेने, तर पाहू शकतात विघनवाडीच्या ह्या छोट्याशा रेल्वे स्टेशन पासून आपण साधारणतः दोन किलोमीटर अंतर पुढे आलेलो आहोत. आणि इथं छोटंसं काम सुरू आहे, जे की ब्रिजचे वगैरे जे पोल्स वगैरे आहेत ते, ते निहान करण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि पाहू शकतात. आणि खरंच तुम्हाला सांगतो, लवकरात लवकर आपल्या आपल्या रेल्वे स्टेशनचे किंवा आपल्या बीड जिल्ह्याचं जे, जे स्वप्नपूर्तीचं काम आहे ते मी म्हणतो, आज मी म्हणतो की आज खरंच तुम्हाला सांगतो लवकरात लवकर आपलं स्वप्नपूर्तीचं काम पूर्ण होणार आहे. तुम्ही पाहू शकता हे लोक रात्रंदिवस काम करतात, रात्रंदिवस मेहनत करतायत आणि आपल्या बीड जिल्ह्याचं जे स्वप्न आहे त्या स्वप्नाला पूर्णत्वाकडे नेण्यासाठी हे अहोरात्र झटत आहेत लोक. तर पाहू शकतात आता आपण आलो आहोत विघनवाडीच्या एक्झिट पॉइंटला. आणि पाठीमागे पाहू शकतात तुम्ही इकडं कशा प्रकारे लेबरचं काम सुरूच आहे, अहोरात्र लेबरचं पण पण काम सुरू आहे. आणि इकडचं दृश्य तुम्ही पाहू शकतात, राईट साईडला जे आहे हे विघनवाडीचं जे रेल्वे स्टेशन आहे ह्याच बॅक साईड आहे. आणि खूप सुंदर अशी इमारत बांधलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. विघनवाडी हे जे छोटंसं स्टेशन आहे इथे आपण आलेलो आहोत. तर आपण चला वरती जाऊया आपण. तर मित्रांनो पाहू शकतात माझ्या पाठीमागचं जे व्ह्यू आहे, दृश्य आहे, तुम्ही बघू शकतात कसं निसर्गरम्य दृश्य आहे. हिरवा हिरवाईने नटलेली ही जे डोंगरपट्टी आहे, डोंगर दरी आहे, ह्या दरी दरीतून ही जे नगर बीड परळी रेल्वे जो आहे हा जो प्रवास आहे खरंच तुम्हाला सांगतो अविस्मरणीय होणार आहे, संस्मरणीय होणार आहे. आणि ह्या प्रवासाचे आम्ही भागीदार होत, आपण बीड जिल्हावासी भागीदार आहोत, खरंच आनंदाची गोष्ट, खूप सौभाग्याची गोष्ट बीड जिल्हावासियांसाठी. तर आपण आपण चालूया आपण रेल्वेच्या स्टेशनकडे. तर पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता हा जो जिना दिलेला आहे, हा जिना व्यक्तींसाठी चढ उतार करण्यासाठी, आणि ती साईड जी आहे ती विकलांग व्यक्तींसाठी व्हीलचेअर वगैरे जे गोष्टी आहेत ह्या ह्यांसाठी हा रस्ता उपयोगी होणार आहे. तर आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे सुसज्ज अशी इमारत आहे विघनवाडी रेल्वे स्टेशनची, खूप सुंदर बांधकाम झालेलं आहे आणि इथलं नाईन्टी फाईव्ह पर्सेंट काम पूर्ण झालेलं आहे. इथपर्यंत रेल्वेची ट्रायल पण झालेली आहे. राहिला एक प्रश्न फक्त ते रायमोहा, बीड, वडवणी आणि परळी हे चार जे स्टेशन आहेत हे फक्त प्रतीक्षेत आहेत आणि लवकरात लवकर आपल्याला ही अशा प्रकारे रेल्वे स्टेशनची विघनवाडी रेल्वे स्टेशनची ही नवी कोरी इमारत आहे आणि बघू शकतात तुम्ही आजूबाजूचा परिसर, खूप अशी मोठमोठे डोंगर दऱ्या आणि ह्या सगळ्यांना ही जी रेल्वे लाईन आहे नगर बीड परळीची जी रेल्वे लाईन आहे ही कापत आलेली आहे आणि आपल्या बीडकडे अशी सुसाट वेगाने येत आहे. काही दिवसाची प्रतीक्षा आहे, काहीच दिवसाचा विलंब आहे आणि आपल्या नगर बीड परळी रेल्वे मार्गाचा शुभारंभ व्हायला सुद्धा काहीच दिवसात, मी म्हणतो अवघ्या काही दिवसात आपल्याला ह्या प्रवासाचा आपल्याला आपल्याला सहभागी होता येईल. ह्या प्रवासात आपल्याला सहभागी होता येईल. दोनशे पासष्ट किलोमीटरचं जे अंतर आहे खूप सुंदर, खूप सुंदर, मी सांगू शकत नाही, मी शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला. अविस्मरणीय असा हा प्रवास राहणार आहे आणि खरंच आपण बीड जिल्हावासी ह्या प्रवासाचे आपण भागीदार राहणार आहोत. तर आपण मित्रांनो फायनली आपण आलो आहोत विघनवाडीच्या ह्या रेल्वे स्टेशन वरती. तर माझ्या पाठीमागं पाहू शकतात विघनवाडीचे जे रेल्वे स्टेशन आहे, हे रेल्वेचे जे ऑफिस आहे, कर्मचाऱ्यांसाठी जे ऑफिस वगैरे आहे, खूप सुंदर असं ऑफिस पण बनवलेलं आहे. खूप शांतता आहे मस्तपैकी. तुम्ही पाहू शकता ह्या साईडला पण बघू शकता तुम्ही, खूप उंच उंच डोंगर दऱ्या आहेत. माझ्या पाठीमागच्या साईडला तर तुम्ही हिरवाईने नटलेले एकदम असं हिरवगार नाही का निसर्गाने जसे की चादर हातरले आहे, असं हिरवगार निसर्ग आहे आणि खूप सुंदर असं हे इतकं सुंदर अप्रतिम असं मी म्हणतो ना बीड जिल्ह्यातलं अप्रतिम असं हे रेल्वे स्टेशन आहे विघनवाडीचं. तर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता स्टेशनचं काम तर पूर्ण झालेलं आहे, छत पण व्यवस्थित पडलेली आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित जिथल्या तिथं झालेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता टाईल्स वगैरे एकदम खरंच खतरनाक, त्यांनी एकदम खतरनाक बनवलेले टाईल्स वगैरे बसण्यासाठी पॅसेंजरसाठी आणि पॅसेंजरला पावसात वगैरे न बसण्यासाठी सुद्धा त्यांनी रूपचं पण काम एकदम अप्रतिम करून टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता प्लॅटफॉर्म क्रमांक एक आहे हा, त्याच्यानंतर दोन, त्याच्यानंतर तीन आणि पलीकडती मालगाडीसाठी स्पेशल माल मालगाडीसाठी स्पेशली एक ट्रॅक बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अशा प्रकारे हे विघनवाडी रेल्वे स्टेशन जे आहे खूप अप्रतिम बनवलेलं आहे. आणि खरंच तुम्ही पण एक वेळेस नगर बीड परळी हा रेल्वे प्रवासाचा तुम्ही एकदा आनंद घ्या. तुम्हालाही खरंच मी म्हणतो ना, तुम्ही इतके प्रवास केले असतील, पण ह्याच्यापेक्षा हा प्रवास तुम्हाला अनोखा राहील, वेगळा राहील आणि हा खूप तुम्हाला असा सुखद धक्का देऊन जाईल. असा हा प्रवास खूप सुंदर प्रवास आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बीड, परळी, अहमदनगर हे जे दोनशे पासष्ट किलोमीटरचं जे अंतर आहे, ते तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. आणि खरंच मी तुम्हाला आत्ता पण सांगतो, आपल्याला लवकरात लवकर आपल्या बीड जिल्हावासियांसाठी ही आनंदाची गोष्ट राहील, आनंदाची गोड बातमी येईल की आपल्या बीडपर्यंत रेल्वे येत आहे म्हणून. तर मी म्हणतो की सगळ्यांनी एकदा दोनशे पासष्ट किलोमीटरचं जे अंतर आहे, ह्या अंतराचा तुम्ही एक वेळेस प्रवास करून बघा. नक्कीच तुमच्या मनालाही समाधान लागेल आणि खरंच तुम्हाला एक आनंद वाटेल की यार आपण कुठंतरी अविस्मरणीय असा प्रवास केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करू शकतात. कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमच्या समस्या, तुमच्या जे मनातील आहे ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि चॅनलला नवीन असताल तर सबस्क्राईब विनंतीपूर्वक सांगतो, सबस्क्राईब करून जा, लाईक करा आणि बेल आयकॉनला ऑल करा.